तू काय ना ढेंडरू कशी करताय आज पाव बर. पिठात काय काय टाकायचा? गूळ, एलची, अजून काय राहत आहे? तांदळाचा पीठ, गव्हाचा पीठ.
गप्प बस रे, गप्प बस रे. कुठं जायचं? अरे भात मागत होतो. थांब रे, थांब रे.
अरे
जायला जायला तो कुठं कुठं झालं जरा. चल चल.
काय लाड.
चल भाभी, चल. चल रे. तू तर सीता बसा घेईन ना. जाय ना तो बघ.
चल रे.
जाय रे.
चल ये.
चावायचा नाही ना तो मार देईन हा.
हो, ढेंडरावाले सापडले.
हा.
हा, आताशी तर पहिला ढेंडरू चाललाय.
आता मी येतो बसकूट फुलाला.
बस खाली जाऊ केलाच नाही, काही नाही, कशी
होता पण बाई बसकूट टाकला.
आणि सक्रातीला अजून काय काय करत आहे?
मुंड करते भात बोंबला माशी, पहिली माशी डबा करायची.
तू बोल.
मासे आणायला जायची होती हाडा उपसाय हा.
हा.
आणि मग ढिंडरा फातरा जायचा.
हा.
आणि काय ती बोंबलाचा रस्सा खायचा आणि मग बोंबला माशी सगळी वस्तू करायची, मग जेवायचं.
हा. मग काढा पटापट.
निघती नाही ना.
आबो, आता तर आताशी तर सुरुवात केले.
आताशी तर सुरुवात केली ना, निघते नाही, त्यात लटकूनच राहते.
पोराचे ढिंडराच नाही निघत.
हो यार नाटला होय नाही.
हो,
तेव्हापासून वाट पाहते, आता होतील.
ताज होतील.
हा ना? आज तर पहिला आणि पहाटेपासून उठले.
ढिंडरा करा, ढिंडरा करा.
करा.
एकच बार धावून दिला तर वंताची ढिंडरा पहा.
हे काय?
आळूची नाही तर आता बटाट्याची करत आहे ते.
तुम्ही तर वांग्याची नाही.
आज काय करतात त्या गोंगला शिजवून आळू भाकर उद्याची मग ढिंडरा.
रेसिपी ना ढिंडरा कशी बनवायची, मग तव्यावर असा गोल गोल टाकायचा.
वाकडा झाला तरी चालेल, हाताने सरळ गोलच जात आहे. इकडं तिकडं पाहून घ्यायचं, मग टाकून द्यायचं.
इकडे तिकडे पाहून झाकून घ्यायचं जोपर्यंत वाफने म्हणजे शिजत नाही तोपर्यंत.
नाही केलं नाही.
तवदर
पीठ कवडाच राहिलाय तेल.
तवदर आता दुसरा मोडून खायचा.
आता सर्व तेल लावून घेऊ, म्हणजे निघाय पाहिजे असा.
तेल तेल लावून घ्यायचं, मग लवकर निघत आहे.
असा धरायचा म्हणजे हाताला बी काम पाहिजे.